नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वाघानं यवतमाळ ते धाराशिव हे पाचशे किलोमीटरचं अंतर कापलं,बार्शीमध्येही चर्चेला उधाण. धाराशिवमधील येडशी अभयारण्यामध्ये ट्रॅक करण्यासाठी वन विभागानं लगावलेल्या सीसीटीव्ही कॅमेराचं धक्कादायक फुटेज समोर आलंय. या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये बिबट्याऐवजी वाघच कैद झालाय. हा वाघ यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यातील आहे. हा वाघ नांदेड अहमदपूर परिसरातून मांजरा नदीच्या काठानं चालत चालत धाराशिव जिल्ह्यात आल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे या निमित्तानं तब्बल त्रेपन्न वर्षानंतर या धाराशिव जिल्ह्यात वाघ दिसून आल्याचं वन विभागानं म्हटलंय. आश्चर्याची बाब म्हणजे या वाघानं यवतमाळ ते धाराशिव हे पाचशे किलोमीटरचं अंतर कापलंय. हा वाघ साधारण तीन वर्षाचा असून तो टिपेश्वरमधील टी बावीस वाघिणीच्या पोटी जन्माला आल्याचं सांगण्यात आलंय. धाराशिवमधील रामलिंग अभयारण्याबरोबरच सोलापूरमधील बार्शीमध्ये वाघाचा वावर असल्याची चर्चा यापूर्वी होती. मात्र आता थेट कॅमेऱ्यात वाघ कैद झाल्यानं या दाव्याला दुजोरा मिळालाय. या वाघाच्या पायाचे ठसे आणि कॅमेऱ्यामध्ये टिपलेल्या फोटोंच्या आधारे वाघ कोणत्या दिशेनं मार्गक्रमण करतोय याचा शोध वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून घेतला जातोय. सध्या वाघ हा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रांताच्या सीमेवर असला तरी तो विदर्भामधील टिपेश्वरमधून आल्याची माहिती समोर येते. यवतमाळ आणि धाराशिवमधील अंतर हे पाचशे किलोमीटरच्या आसपास आहे. या दोन्ही ठिकाणादरम्यान वाघानं प्रवास केला असेल तर अनेक भागांमध्ये जंगल किंवा झाडी नाहीच, म्हणून या वाघानं हा पाचशे किलोमीटरचा प्रवास नेमका केला तरी कसा याबद्दलचं गूढ कायम आहे. तसेच हा वाघ कोणत्या दिशेनं निघालाय, तो कुठं जाणार आहे, तो कशाचा शोध घेत आहे याबद्दलचे अनेक प्रश्न विचारले जात असले तरी ते अनुत्तरितच आहेत.